श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. नवरा रोज भांडतोय तर मार्गशीर्ष अमावस्या 11 जानेवारी या दिवशी एक सुंदर असा उपाय करा. हा उपाय मी गेल्या 3.5 वर्षापासून मी माझ्या चॅनलला सांगतोय. महाराष्ट्रातील अनेक माता भगिनी आहेत, आया आहेत, त्या मला नेहमीच मेसेज करतात, कॉल करतात की दादा तुम्ही सांगितलेला जो उपाय आहे तो आम्ही केला आणि आमच्या जीवनातला जो त्रास होता, आमचा नवरा व्याभिचाराने वागायचा, आम्हाला खूप असा मारायचा, त्रास द्यायचा, शिवीगाळ करायचा, पण तो सुतासारखा स्वामींच्या कृपेने चांगला झालेला आहे, दत्त आईच्या कृपेने चांगला झालेला आहे आणि आमच्या सर्वांचा दुवा दादा तुम्हाला आहे, कारण आमचा संसार अगदी नेटका चालू आहे, आनंदाचा चालू आहे. तर तसाच एक उपाय, तोच उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमधनं सांगणार आहे. तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी दादाच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. माहिती आवडली तर अनेक लोकांपर्यंत शेअर करा. तुम्ही जर माहिती, चांगली माहिती जर अनेक लोकांपर्यंत शेअर करताय तर त्याचं थोडंसं खारीचा वाटाचं पुण्य तुम्हाला निश्चितच तुमच्या जीवनामध्ये भेटत असतं. मग आता जर तुमच्या जीवनामध्ये दुःख आहे, त्रास आहे, नवरा अजिबात तुमचं ऐकत नाहीये, अमावस्या पौर्णिमा आली की सतत किरकिर, वाद विवाद घरामध्ये होतात, भांडण तंटा या गोष्टी घरामध्ये राहतात, याच्यामुळे मुलांवर परिणाम होतोय, सासू सासऱ्यांवर, आई वडिलांवर परिणाम होतोय, भावांवर, दिरांवर, सगळ्या घरावर अखंड परिणाम होतोय. तर निश्चितच सगळ्या महिलांनी अमावस्याला हा उपाय करून पाहिला पाहिजे, करून पाहायचं आणि मग दादाला बोलायचं. तर तुम्हाला सांगतो, अमावस्याच्या दिवशी म्हणजे गुरुवारी 11 जानेवारीला तुम्हाला एक छोटंसं काम करायचंय. हा उपाय रोजच केला तर अतिउत्तम आहे, पण अमावस्या पौर्णिमेला केला तरी तुम्हाला रिझल्ट येईल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2 उपाय सांगणार आहे. हे 2 उपाय तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करून पहा आणि नंतर दादाला बोला. तर आता पहिला उपाय मी तुम्हाला सांगतो की अमावस्याच्या दिवशी दिवसभरात कधीही तुम्हाला 3 अगरबत्ती घ्यायच्यात, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून, आणि श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्हाला जाप करायचा आहे. अगरबत्ती संपस्तोपर्यंत किंवा एक अगरबत्ती घेतली आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जरी जाप केला तरी चालेल. उदी राख रक्षा विभूती अंगारा जोही पडेल एका डबेमध्ये साठवा. पण अगरबत्ती घेताना थोडीशी काळजी घ्या, जी आयुर्वेदिक अगरबत्ती असेल ती अगरबत्ती घ्या, त्याच्यामुळे आपल्या शरीराला दुष्परिणाम झाले नाहीत पाहिजेत. तर त्या उदीचा आपल्याला आपल्या जीवनामध्ये वापर करायचा आहे. आता डबीमध्ये साठवलेली जी उदी आहे ती उदीचा तुम्हाला एक प्रकारे मंतरलेलं पाणी तयार करायचंय. तर त्यासाठी तुम्हाला सांगतो, वाटीमध्ये तुम्हाला पाणी घ्यायचंय थोडंसं आणि विभूती अंगारा थोडासा चिमटभर त्या वाटीमध्ये टाकायचंय, हलवायचंय. हलवताना श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जाप करायचा आहे. स्वामींच्या किंवा दत्ताईच्या मूर्तीच्या समोर उभं राहायचंय आणि महाराजांना, स्वामी आईला विनंती करायची, तुमचा कृपा आशीर्वाद या तीर्थामध्ये येऊ द्या आणि हे तीर्थ तुम्ही तुमच्या मुलाबाळांना, तुमच्या नवऱ्यांना, घरातल्या प्रत्येक व्यक्तींना तुम्हाला पाजायचंय. जर तुमचा नवरा पित नसेल तर त्याच्या जेवणामध्ये एक टिपकाभर टाकू शकता किंवा जे पाण्याचा हंडा वगैरे असेल, पाणी जिथं ठेवताय प्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं टाकलं तरी चालेल. याच्यामुळे त्याची मती अक्षरशः बदलायला सुरुवात होईल. तो जर व्याभिचाराने वागत असेल, वाईट नाद असतील, वाईट कृत्य तो त्याच्या जीवनामध्ये करत असेल तर स्वामींच्या या मंत्रलेल्या विभूतीने तो अक्षरशः टाळ्यावर येईल आणि तुमचा सुखी संसार झाल्याशिवाय राहणार नाहीये. याच्याबरोबर दुसरा उपाय सांगतो. हा उपाय लगातार 1.25 महिने तुम्हाला करायचा आहे. तोही रात्रीच्या वेळेस 3 कापूर घ्यायचे आहेत. नवरा बायको ज्या रूम मध्ये झोपतात त्या रूम मध्ये 3 कापूर तुम्हाला रात्री प्रज्वलित करायचे आहेत. ब्रह्मा विष्णू महेश म्हणून प्रज्वलित केल्यानंतर श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त एक 10 मिनिटं जाप करायचा आहे. जाप करून झाल्यानंतर दत्त आईला विनंती करायची की आमच्या नवरा बायको मधले जे नातेसंबंध खराब झालेले आहेत ते दत्त आई तुझ्या कृपेने नीट होऊ दे. 1.25 महिने हा उपाय करून पहा, आयुष्यात नवरा कधी तुमच्याशी भांडणार नाहीये. एवढं चॅलेंज पूर्वक दादा तुम्हाला या व्हिडिओतून सांगतोय. माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट मध्ये सांगा. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांवर प्रेम करत असला तर निश्चितच श्री स्वामी समर्थ कमेंट नक्कीच सगळ्यांनी टाका.